आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित या पक्षाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण ढोबळे सर. नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे. आज फॉर्म भरण्याचा पहिला दिवस आहे. आपल्या या शहरामध्ये बऱ्याच घडामोडी घडत आहेत. मागच्या वेळेस आपण याच ठिकाणी आपण निवडणुकीच्या संदर्भात एक उमेदवारी उत्सुक उमेदवारांचा मेळावा घेतला होता. त्या पद्धतीने शहराध्यक्षांनी लिस्ट केलेली आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये आरक्षणनुसार महिला, ओबीसी, ओपन त्या त्या वार्डामध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झालेल्या आहेत. आज राहुल भैया यांनी थोडंसं मोहळा त्यांचं एक वैयक्तिक काम असल्यामुळे हजर राहू शकले नाही. आज संध्याकाळी भैया आम्ही परत एकदा ते यादी पूर्ण फायनल करून नानांना आणि आपल्याला आढावा देऊन जे कोण आपल्या बरोबर लढण्यासाठी इच्छुक आहे अशा सर्वच लोकांच्या बरोबर घेऊन येणारी नगरपालिका तर आपली 100% येईलच अशी खात्री मला तर वाटते. आणि तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित झालात आणि या पक्षाबरोबर काम करण्याची इच्छा व्यक्त करून सत्तेत नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झाला. त्यामुळं येणारी निवडणूक खात्रीची सर्व लोकांना वाटते. त्याच पद्धतीने आपण एकमेकांचा हातात हात घालून प्रत्येक निवडणूक जिंकायची आहे आणि हा मतदारसंघ आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना मानणार असल्यामुळं ते आपल्याला सोपं जाईल. प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजण मिळून आपल्या बरोबर आहोतच. फक्त एखाद्याला उमेदवारी नाही मिळाली तरी त्यांनी आदरणीय साहेबांच्या वरती विश्वास ठेवून, आदरणीय दादांच्या वरती विश्वास ठेवून आपण काम करायचंय, एवढा एक करूया. आणि पवार साहेबांचा पक्ष असाच वरचेवर वाढल याच्यामध्ये काही शंका नाही. आपला अधिक वेळ घेत नाही. खासदार साहेबांना सांगोल्याला कार्यक्रमासाठी जायचं आहे, त्यामुळं मी सर्वांच्या बरोबरीने काय काम केलेलं आहे आणि यापुढेही आपल्या बरोबर आहे एवढाच एक शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मलाही इथं आल्यानंतर कल्पना मिळाली की मलाही काही जबाबदारी पक्षाची इथं देण्यात येणार आहे. तर त्यासाठी मी खरं तर आधीच पदनियुक्तीच्या आधीच मला बोलायची संधी दिली. आज या व्यासपीठावर उभे राहून मला माझ्या आयुष्यात एका महत्त्वपूर्ण टप्प्याची सुरुवात करायला मिळाली आणि ही संधी मिळते त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सर्व वरिष्ठ नेते आणि मंगळवेढा तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांचे मी मनापासून आभार मानते. पवार साहेबांचं नेतृत्व म्हणजे ते एक असे राजकीय विश्वविद्यापीठ आहे की ज्यांनी फक्त धडे गिरवले जात नाही तर नेतृत्वाची बीजे रोवली जातात.
ग्रामपंचायतीपासून ते देशाच्या राजकारणापर्यंत आज जो कोणी मोठा दिसतोय तो याच विद्यापीठातून घडलेला आहे. साहेबांचं बोट धरून राजकारणात आलेल्या सर्वोच्च पदावरती आहे. देशाच्या राजकारणाबरोबरच ग्रामीण भागाची अचूक नस ओळखणारे ते एकमेव लोकनेते आहेत. माझे वडील आदरणीय प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब यांना सलग 4 वेळा आमदार, विविध खात्याचे मंत्री म्हणून याच विचारांच्या छत्रछायेत काम.